जायखेडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ताराबाद येथील अ, एक राहती वस्तीमध्ये अ, एक पिकअप गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस बी बी दहा नव्याण्णव ही दोन दिवसापासून उभी आहे. सदर गाडीचा तपास केला असता दोन पंचांसमक्ष गाडी खोलून बघितली असता त्यामध्ये गाव अ, देशी बनाव गावठी बनावटीची रॉयल विस्की नावाची दारू ही मिळून आलेली आहे. ती दोन पंचांसमक्ष अ, जप्त करीत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील सो तसेच अ, ना- मालेगावचे अप्पर अधीक्षक संधू साहेब व डीवायएसपी बाविस्कर साहेब यांच्या आधिपत्याखाली केलेली आहे. जायखेडा पोलीस स्टेशननी केली आहे. अधिक तपास करीत आहोत.